नमस्कार मंडळी, Pratima Marathi यूट्यूब चॅनलवर मी रुद्र देशमुख आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आपल्याला स्क्रीनच्या समोर बघा या ठिकाणी दिसत आहे महाराष्ट्र शासन यांचं हे पत्र आहे आणि या पत्रामध्ये बघा नेमकं काय माहिती सांगण्यात आलेली आहे. पत्र आहे दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार चोवीसचं आणि हे पत्र लिहिलेलं आहे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्यासाठी आणि Vinsys I T service private limited Pune या कंपनीसाठी. म्हणजेच बघा या पत्राचा जो विषय आहे तो अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हा अंतर्गत बदल्यांबाबतचं वेळापत्रक या पत्रामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. चला तर मग नेमकं कधी बदल्या चालू होणार आहेत आणि किती दिवस बदल्यांसाठी बाकी आहे आणि किती टप्प्यांमध्ये बदली होणार आहे ते आपण या पत्रामध्ये जाणून घेऊ. बघा समोर पत्र दिसतंय, जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्यांसाठीचे सुधारित धोरण दिनांक अठरा सहा दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार निश्चित करण्यात आलेला आहे आणि त्यानुसारच यापूर्वी शासनाने वेळोवेळी विहित केलेल्या धोरणानुसार शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्यांची प्रक्रिया ऑनलाईन पोर्टलद्वारे राबविण्यात येते. काही दिवसापूर्वीच तुम्हाला माहिती आहे की बदल्यांची प्रक्रिया झालेली आहे आणि काही ठिकाणच्या शिक्षकांना कार्यमुक्त करण्यात आलेला आहे, काही ठिकाणच्या नाही आहे. तर या ठिकाणी बघा, तर आपल्याला बघा हे जे आहेत माननीय उच्च न्यायालय नागपूर येथे दाखल झालेल्या याचिका, तिचा क्रमांक दिलेला आहे दोनशे सोळा ऑब्लिक दोन हजार चोवीस. दिनांक पंचवीस दहा दोन हजार चोवीस झालेल्या सुनावणी दरम्यान माननीय उच्च न्यायालयाने बदल्यांसाठीचे ऑनलाईन पोर्टल हे संपूर्ण बदली प्रक्रियेदरम्यान संपूर्ण राज्यासाठी विहित वेळापत्रकानुसार कार्यान्वित असावे असे निर्देश देण्यात आले होते. तर या बदलीची प्रक्रिया जी आहे ती बघा आता नेमकं कधी चालू होते त्याचं वेळापत्रक बघा या ठिकाणी स्क्रीनवर दिसत आहे. शासन निर्णयातील तरतुदीनुसार आवश्यक शिक्षकांच्या याद्या प्रसिद्ध करणे, म्हणजे जे बदली पात्र शिक्षक, बदली अधिकार प्राप्त शिक्षक इत्यादी ज्या याद्या आहेत आणि त्या अनुषंगानं प्राप्त जे आक्षेप आहेत यावर निर्णय घेणे, तर याचा कालखंड बघा या ठिकाणी दिलेला आहे एक जानेवारीपासून अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत. आणि त्यानंतर बघा एक मार्च ते एकतीस मार्च हा जो कालावधी आहे एक महिन्याचा, तर याच्यामध्ये समानीकरणांतर्गत जे रिक्त पदे आहेत त्यांची बदलीसाठी उपलब्ध रिक्त पदे याबाबतची जी माहिती आहे ती माहिती जिल्हा परिषदेने निश्चित करायची आहे, त्यासाठीचा तो काळ दिलेला आहे. त्याच्यानंतर बघा एक एप्रिल ते वीस एप्रिल हा जो वीस दिवसाचा कालावधी आहे तो कालावधी बदलीसाठी आवश्यक सर्व डाटा जिल्हा परिषदेने तयार करून तो डाटा विन्सिस कंपनीला उपलब्ध करून द्यायचा आहे. हा वीस दिवसाचा कालखंड आहे. त्याच्यानंतर मग खऱ्या अर्थानं बदली प्रोस प्रोसेसला सुरुवात होईल. बघा पहिला टप्पा जो आहे तो एकवीस एप्रिल ते सत्तावीस एप्रिल दरम्यान असेल. त्याच्यामध्ये जो शासन निर्णय आहे अठरा सहा दोन हजार चोवीस त्याच्यामध्ये जो नमूद केल्यानुसार समानीकरणांतर्गत जे रिक्त पदे आहेत त्याची निश्चिती करणे हा जो आहे तो पहिला टप्पा असेल. पुढे दुसरा टप्पा जो दिलेला आहे विशेष संवर्ग शिक्षक भाग एक, या शिक्षकांसाठी रिक्त जागा घोषित करायच्या आणि त्यानंतर त्यांना पसंतीक्रम भरण्यासाठी वेळ द्यायचा आणि मग त्यांच्या बदल्या करणे. याचा जो कालखंड आहे अठ्ठावीस एप्रिल ते तीन मे या दरम्यानचा असणार आहे. त्याच्यानंतर पुढे टप्पा क्रमांक तीन घोषित होईल. त्या टप्पा क्रमांक तीनचा कालावधी हा चार मे पासून ते नऊ मे पर्यंतचा असणार आहे. तो टप्पा तीन जो आहे त्याच्यामध्ये विशेष संवर्ग शिक्षक भाग दोन शिक्षकांसाठीच्या जागा रिक्त घोषित करणे आणि त्यांना पसंतीक्रम भरायला देणे आणि त्याच्यानुसार मग त्यांच्या बदल्या करणे हा असेल. आणि पुढे टप्पा क्रमांक चार जो आहे तो असणार आहे दहा मे ते पंधरा मेच्या दरम्यान. यामध्ये बघा बदली अधिकार प्राप्त शिक्षकांसाठीच्या रिक्त जागा घोषित करायच्या, त्यांना पसंतीक्रम भरण्यासाठी वेळ द्यायचा आणि मग त्यांच्या बदल्या करायच्या. हा जो आहे तो टप्पा चार आहे. त्याच्यानंतर टप्पा क्रमांक पाच जो आहे तो असणार आहे सोळा मे ते एकवीस मेच्या दरम्यान. म्हणजेच बदलीस पात्र शिक्षकांच्या बदल्यांसाठी रिक्त जागा घोषित करणे, त्यांना पसंतीक्रम भरण्यासाठी वेळ देणे आणि मग त्यांच्या बदल्या करणे. त्यानंतर बघा टप्पा क्रमांक सहा तो असणार आहे विस्थापित शिक्षकांसाठी बदल्यांसाठी रिक्त जागा घोषित करणे, त्यांना पसंतीक्रम भरण्यास वेळ देणे व त्यांच्या बदल्या करणे. हा असणार आहे बावीस मे ते सत्तावीस मेच्या दरम्यान. आणि मग त्याच्यानंतर टप्पा क्रमांक सात जो शेवटचा टप्पा आहे तो असणार आहे अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरणे. त्याचा कालावधी असेल अठ्ठावीस मे ते एकतीस मे. म्हणजे यामध्ये बघा बदली चे जे टप्पे आहेत ते सात टप्पे करण्यात आलेले आहेत आणि यावरून यांचं जे नियोजन दिसतं आहे एकतीस मेपर्यंत, तर यावरून असं दिसतंय की शैक्षणिक वर्ष जे आहे नवीन शैक्षणिक वर्षामध्ये या ठिकाणी शिक्षक नवीन शाळेवर रुजू होऊ शकतील अशा प्रकारचं त्यांचं नियोजन आहे. तर यामध्ये काय सांगितलंय, बदली प्रक्रियेमध्ये समाविष्ट शिक्षकांचे जे वैयक्तिक प्रोफाईल आहे तयार करणे, अद्ययावत करणे, त्याची पडताळणी करणे व त्यामध्ये दुरुस्ती करणे याबाबतची कार्यवाही दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत अंतिम करण्यात यावी. बदली प्रक्रिया सुरू झाल्यानंतर शिक्षकांच्या वैयक्तिक प्रोफाईलमध्ये कोणती दुरुस्ती करता येणार नाही.
सदर वेळापत्रक सर्व शिक्षकांच्या निदर्शनास आणण्याची जबाबदारी संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांची राहील. उपरोक्त वेळापत्रकानुसार पोर्टल व्यवस्थितरित्या सुरू ठेवण्याबाबतची जी जबाबदारी आहे ती Vinsys I T private limited या कंपनीची राहील. तथापि एखाद्या वर्षी काही अपरिहार्य कारणास्तव बदली प्रक्रिया राबवणे शक्य नसल्यास व तसे शासनाने स्वतंत्रपणे कळविल्यास त्या विशिष्ट वर्षासाठी सदरचे वेळापत्रक लागू राहणार नाही. तसेच एखाद्या शिक्षकाने चुकीची माहिती भरून शासनाची दिशाभूल केल्याचे निदर्शनास आल्यास त्यांच्याविरुद्ध शिस्तभंगाविषयक कार्यवाही करण्यात यावी असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे बघा, आता या दरवर्षी याच वेळापत्रकानुसार बदल्या होणार आहेत. बदल्यामध्ये कुठलाही विलंब होऊ नये यासाठीचं हे आखलेलं नियोजन आहे आणि या माहितीचा सर्व शिक्षकांना नक्कीच फायदा होईल. चला तर मग आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. नवनवीन माहिती अशीच आपल्याला या ठिकाणी भेटत जाईल आणि आपल्या या व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. थांबू या ठिकाणी. धन्यवाद.